हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी, तनिष्का आणि हे आम्ही तिघजण चाललो होतो बाहेर. तर बाहेर कुठे हे तुम्हाला थोड्या वेळाने कळेल. आता मी सांगत नाही, डायरेक्ट जाते, तुम्हाला कळेल. इकडे बसले तनिष्का. तनिष्काचं तोंड फुगलेलं कालपासून. बापरे, काल यांचं इतकं चालू होतं, डॉग पाहिजे, डॉग पाहिजे, डॉग पाहिजे. त्यांच्यासोबत ह्यांचं पण, हा आणतो, हा आणतो. बापरे, मी तर मला खरंच आणतात का काय. एक तर मला ते डॉग वगैरे अजिबात आवडत नाही खरं सांगायला. हे पण बोलले आणतो आणि ह्यांना लायब्रो डॉग पाहिजे होता पोरांना. मी बोलायची नको, मला नाही आवडत ते डॉग वगैरे, कुत्रे मांजर अजिबात आवडत नाही. म्हणजे असं काही नाही, पण आपली आपली चॉईस असते ती वेगळी वेगळी. कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत. ते मला नाही आवडत घरात असं, त्याच्यामुळे. तर तनिष्काचं, आरोहीचं, तन्मयचं खूप चालू होतं हा, ते डॉग पाहिजे म्हणून. मग यांना बोलली नाही पाहिजे, नको म्हणून बाबा. आणि आता गावी पण जायचं आहे. तिला असं वाटत होतं काल की ना पप्पा काल घेऊनच येणार. मला पण असं वाटलं येणार, कारण हे बोललेच होते तसे आणायचं म्हणून. मग ते कॅन्सल झालं डॉग आणायचं. तन्मय आरोही शाळेत आहेत आणि आम्ही चाललोय बाहेर. तर मी केस वगैरे धुतलेत, हे बघा केस धुतलेत आणि निघाले. केस ओलेच आहेत म्हणून खुलेच आहेत. असं वाटायला मी स्ट्रेटनिंग केल्यासारखं मला. सरळ केस झाले ना, वाटायला का? सरळ सरळ केस झालेत एकदम. ट्रॅफिक किती आहे बघा, ट्रॅफिक. हे आमचे मिस्टर गाडी चालवत आहेत. इकडे ट्रॅफिक. हा इकडे किल्ला.
हताश झालेला किल्ला आहे.
आता आज झालेला किल्ला बघितला किती आहे. एवढ्या ट्रॅफिक मधून आम्ही कधी बाहेर पडायचं आता आणि काय. चला जाऊया मग. ओके. तर आता सध्या आम्ही आलो आहोत गणेश नगरला. पावसाचं वातावरण झालं, आभाळ आलेलं आहे. पाऊस येऊ शकतो पण आणि येऊ शकत नाही पण. पण आता सध्या रस्ते तर असे कोरडे कोरडे दिसायले. त्या दिवशी बापरे एवढा पाऊस होता, म्हणजे आम्ही काय घराच्या बाहेर नाही आलो, पण असं न्यूजवर वगैरे बघत होतो, सगळीकडे पाणी साठलेलं, कुर्ल्याला पण, परत ते विद्यालंकार कॉलेज आहे तिथे पण, हे असतात तिथे सगळीकडे पाणी साठलेलं. आम्हीच बाहेरच नाही निघालो. हे पण त्या दिवशी नव्हते निघाले बाहेर. अजून मार्केट लागलं ना वाटतं, 4-5च्या नंतर लागतं वाटतं इथं.
गणेश नगर. तर आम्ही आता आहोत लिफ्टमध्ये, मी आणि तनिष्का. तर <laughs> या लिफ्टमध्ये खरंच भीती वाटायला लागली. नाही वाटायला तुला? आणि आम्ही दोघीच्या लिफ्टमध्ये आणि आम्हाला 22 मजल्यावर जायचं आहे. हे बघा, 22 मजल्यावर जायचं आणि आता 16 मजल्या आल्या. भीती वाटायला लागली या लिफ्टमध्ये खरंच. आमच्या लिफ्टमध्ये भीती नाही वाटत, पण इथे भीती वाटते. असं तर वेगळंच वाटायला या लिफ्टमध्ये. किती आता 19 माळा आल्यात तशी. बापरे, 20, 21, 22 आलो आता. चला मॅडम, खुलजा सेम सेम. चला बरं, खुलजा सेम सेम म्हटलं की आणि कलर लावायचा आहे, तर त्याच्यामुळे आमच्या मॅडम ब्युटिशियन आहेत. पण मी पहिल्यांदाच असं म्हणजे आयब्रो कट वगैरे करायला आले, नाहीतर मी <laughs> येत नाही कधी. म्हटलं आज चला रेखाताईकडेच जाऊया म्हणून आले. आणि बघा साईबाबांचा फोटो किती मस्त आहे इकडे. इकडून तुम्हाला बघायचं 22व्या मजल्याहून कसा नजारा दिसतोय. हे बघा ग बाई, आमच्या बिल्डिंग दिसतात का इथून? हा हो, आमच्या बिल्डिंग दिसतात. ते बघा त्या बिल्डिंग आमच्या, ह्या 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 हे अजमेर आणि हे आमची बिल्डिंग. काय ही आमची बिल्डिंग. बापरे, म्हणजे इथून दिसते. इथं काही खाली लांब दिसते तो ना, डर लगता रे बाबा. हे बघा, 22 मजले म्हणजे काय खायचे काम आहे. मंदिर बघायचं का? हे बघा, यांचं मंदिर कधी पण एकदम स्वच्छ असतं आणि चकाचक. मोरपंख.
तर आता केस कट केले मी, आमच्या या ननंदबाईंनी केस कट केलेले आहेत आणि पुढचं पण थोडेसे कट केले. आणि आता कलर लावायचा आहे, जो की मी काल घेऊन आली तो कलर. आता ह्या डिसाईड करतील कसा लावायचा, मला तर काय माहीत नाही त्यातलं. ह्या ब्युटिशियन मॅडम बघतील. हा शॅम्पू मी आणला केस धुवायला, म्हणलं लागला तर म्हणून घेऊन आले. छान झालाय ना खूप मस्त झालं. लयच केस वाढले होते आधीच, आता जरा बरं वाटायला. होय.
हा कोणता?
तर झालं माझं कलर झाला, केस कापली, आयब्रो बनवली आणि आता मी घरी चालले. काय झालं? तर चला भेटूया आता घरी गेल्यावर, ठीक आहे. तनिष्का आणि मी चाललो. तर आम्ही दादरला आलो होता. मग नंदेकडून आले घरी, घरी गेले, आवरलं वगैरे. यांनी फोन केला दादरला जायचं म्हणून, शॉपिंग वगैरे करायची आहे ना त्याच्यामुळे. तर गर्दी बघत बघत दाखवतो तुम्हाला किती आहे ते, ठीक आहे. आणि गणपतीचं एकदम सजावटीसाठी खूप छान छान लागलेलं आहे, ते पण दाखवतो. हो. हे बघा, गणपतीच्या डेकोरेशनसाठी लागलेलं सामान मस्त आहे ना. बापरे, गर्दी कसली आहे. तरी काहीच नाही म्हणा. मस्त सामान असतं.